विशाखा, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
Well done I central character आईचा आहे. तू पहिल्या तू आई प्ले करतेस, सेंट्रल कॅरेक्टर पहिल्यांदा चित्रपटामध्ये प्ले करतेस. काय अनुभव होता आणि काय फिलिंग आहेत आता?
फिलिंग तर खूप छान पण आहे, थोडी काळजी पण आहे, थोडी हुरहुर पण आहे. पहिल्यांदाच अशी मध्यवर्ती भूमिका, आपल्या पोस्टरवर एवढा मोठा स्वतःचा फोटो, एक अशा पद्धतीने एक सेंट्रल कॅरेक्टर म्हणून स्वतःला कधी बघितलं नव्हतं, तर ते बघितलंय तर असं छान वाटतं, एक छान फिलिंग आहे. तेवढी काळजी पण आहे, हुरहुर पण आहे, सिनेमा कसा वाटेल लोकांना, काय वाटेल, शिकायला मिळालं यातून मला खूप. छोटे छोटे स्क्रिप्ट करणं, म्हणजे छोटे छोटे कॅरेक्टर्स करणं, छोटे छोटे कॅरेक्टर्स करणं आणि एक मोठी भूमिका करणं, एक थ्रू आउट ते तो सगळ्या सीन्समध्ये आपण असणं, ही एक काय म्हणूया जबाबदारी वाटते मला कलाकार म्हणून.
बरोबर
आणि ती कशी निभवली जाते, जेव्हा डिरेक्टरचं ओके येतं तेव्हा भरून वाटतं की हां आपण केलंय चांगलं. आणि जेव्हा आपण स्वतःला बघतो सिनेमा तेव्हा पण वाटतं की हां आपण केलंय चांगलं काम. आणि ते गीतेमधलं छान एक वाक्य आहे बघ, कर्म कर फल की अपेक्षा मत कर.
बरोबर.
तसं आहे, कर्म तर केलंय, आता रसिकांचा जो प्रतिसाद येईल त्याला त्याची वाट बघायची.
नाही, रसिक प्रेक्षक नक्कीच तू नेहमीच तुझ्या पाठीशी उभे आहे, तुझ्या कामाला ऑलवेज त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे.
हो खरंय. हो.
तर या वेळेला सिनेमा हे वेगळं माध्यम आहे पुन्हा, आणि कारण की लोकांना यावं लागतं, पैसा मोजून यावं लागतं.
हम्म. हो हो खरंय.
सो अशा वेळेला जेव्हा तुला काहीतरी करायचं आहे तर प्रेक्षकांना काय सांगायचं सांगशील, त्यांनी का चित्रपट अ, गृहामध्ये येऊन पाहावं?
मला वाटतं की नावातच गंमत आहे, वेल्डन आई. म्हणजे आई खरं तर अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे प्रत्येक मनुष्य जातीचा, त्यामुळे तो एक प्रेमळ आहे, जिव्हाळा, तो हळवा कोपरा मनाचा आई म्हणजे.
हम्म.
तर यातली आई तुम्हाला तुमच्या आईशी नक्कीच तुम्ही रिलेट कराल. आता तुम्ही म्हणाल की काय आई म्हणजेच कारुण्य वगैरे, मग रडरड असेल का, तर तसं नाही आहे. ही आई मुलाच्या लग्नासाठी काय खटाटोप करते, काय अटीतटींचा सामना करते, कसं एक अतिशय हेकेखोर नवरा आहे, त्याच्याशी त्याला ती कसं मनवते, हा सगळा प्रवास या सिनेमात आहे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की हा सिनेमा बघायला प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. एकतर बैठं घर आणि एका खोलीमधला प्रवास आहे, तर मला याबद्दल दिग्दर्शकाचं आणि कॅमेरामनचं सुद्धा कौतुक वाटतं की एवढ्याशा कमी जागेत केवढं विश्व त्यांनी उभारलंय आणि त्या विश्वातला आपण एक भाग आहोत, याचा मला खरंच आनंद होतो. आणि हा सिनेमा तुम्हाला पण याचा भाग व्हायला नक्की भाग पाडेल, कारण तुम्ही स्वतः एक मुलगा असेल किंवा आई असेल रिलेट कराल ह्या कॅरेक्टरशी. आणि जेव्हा आपण एखाद्या पात्राला समोरच होऊन बघतो, रिलेट करतो, तेव्हा ते जास्त आवडतं आणि जास्त आपलंच वाटतं आणि ते पसंतीस उतरतं. तर मला म्हणून वाटतं की वेल्डन आई तुम्हाला तुम नक्की पसंतीस उतरेल प्रेक्षकांच्या. आणि ह्या प्रे हा प्रेक्षागृहात बघायला या सिनेमा अशी माझी सगळ्या रसिक प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे, बऱ्याच सिनेमा बघण्यासाठी प्रेक्षक गरजेचा असतो आणि आपण ओ टी टीवर येण्याची वाट बघत बसतो, तसा करू नका.
नक्कीच
अनेक गोष्टी, बारीक बारीक गोष्टींनी प्रोड्युसरनी याच्यात पैसा लावलेला असतो, पण बघा तर एकदा आणि मग नंतर काय ते ठरवा. तर माझी सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की हा सिनेमा बघायला या.
तर आता रि रिसेंट पास्टमध्ये जर आपण बघितलं नाही का, तर मराठी चित्रपट जे स्त्रीप्रधान आहेत, बेसिकली बाई पण भारी देवा असेल, झिम्मा असेल, तर हे खूप सुपरहिट झालेले आहेत, चांगला गल्ला पण कमवलेला आहे. आणि हा आत्ता तुझा सेंट्रल कॅरेक्टर जे आई भोवती सगळं फिरतंय, आई काय काय गोष्टी करू शकते आपल्या मुलाच्या लग्नासाठी, या ट्रेलरवरून तरी आम्हाला त्या गोष्टी कळतात. तर प्रेक्षक वर्ग हा, स्त्री प्रेक्षक वर्ग हा खूप इम्पॉर्टंट असतो.
हम्म.
तर स्त्री स्त्री प्रेक्षकांना काय सांगशील?
खरं तर आता ह्या नावावरूनच सगळ्या स्त्रिया इतक्या हुशार झाल्या जातात की आईबद्दल काहीतरी आहे, मुलाला सांगणं आहे काहीतरी ह्या आईचं, असं त्यांना नक्की वाटेल. आणि आता स्त्री, आपली आत्ताची स्त्री अत्यंत खमकी आहे, अत्यंत हळवी असली तरी सुद्धा ती अत्यंत म्हणजे मजबूत आहे अशी. तर मला असं वाटतं की त्या सगळ्या सिनेमा, त्या सगळ्या स्त्रियांना माझी अशी सांगणं आहे की तुमच्या नवऱ्याला हाताशी धरून हा सिनेमा बघायला घेऊन या आणि तुम्ही मुलांना पण आणा आणि तुम्ही तो सिनेमा नक्की रिलेट कराल अशी माझी खात्री आहे.
मुलांना मुलांना पण खूप खूप शुभेच्छा तुला.
Yes, thank you, thank you.
Thank you.